13 मे रोजी लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा संपला. जळगाव आणि रावेर लोकसभेसाठी स्मिताताई वाघ, रक्षाताई खडसे, करण पवार आणि श्रीमान पाटील या दिग्गजांचं भवितव्य मतपेटीत बंदिस्त झाले असून 4 जून रोजी त्यांच्या भवितव्याचा फैसला होणार आहे. जळगाव आणि रावेर लोकसभा मतदारसंघातील लढत ही यंदा चांगलीच लक्षवेधी ठरली. मतदानानंतर या दोन्ही मतदारसंघातील कार्यकर्ते नवा खासदार कोण होणार याबाबत आपापल्या बुद्धीच्या कुवतीनुसार राजकीय गणित मांडून आपसात पैजा लावत आहेत. निकालाची तारीख 4 जून असल्याने 13 मे ते 4 जूनपर्यंत गावागावात, चौका चौकात कोण जिंकणार याबाबतच चर्चा रंगत आहे. खासदार उन्मेष पाटील यांनी मंत्री गिरीश महाजन यांना टार्गेट केल्याने निवडणुकीत रंगत आली. त्यानंतर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी दोन्हीकडून झडल्या. कोणता नेता रुसला, कोणी कशी फिल्डिंग लावली, कोणाचे कार्यकर्ते कोणाचा प्रचार करत होते, कोणत्या गावात किती मतदान झाले, कोणी प्रामाणिक काम केले आणि कोणी गद्दारी केली याच्या बातम्या आता बाहेर येऊ लागल्या आहेत. कोणी कितीही दावे केले तरी 4 जूनलाच निकाल जाहीर होईल आणि त्यातून कोण खरं आणि कोण खोटं हे उघडे पडणार आहे. कोणत्या मतदान केंद्रावर कोणत्या उमेदवाराला किती मते मिळाली याची आकडेवारी जाहीर होणार असल्याने कार्यकर्त्यांनी कोणाचे काम केले आणि कोणाची हवा होती हे समजणार आहे. तोपर्यंत फक्त दोन्हीकडून विजयाचे दावे केले जातील, ते फक्त एन्जॉय करा, वैयक्तिक घेऊ नका. अमळनेर तालुक्यातील गांधली येथील महावितरणच्या शेजारी असलेल्या खळवाडीस आग लागल्याची घटना 13 मे रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली. गांधली येथे सबस्टेशनच्या बाजूला काटेरी झाडे काढण्यात आली होती. उन्हाने झाडे कोरडी झाली होती. 6 वाजण्याच्या सुमारास पार्किंग किंवा अन्य कारणाने आग लागली. आगीचे स्वरूप वाढल्याने आणि वाऱ्याची दिशा बदलल्याने बाभळाची जिवंत झाडे सुद्धा जळू लागली होती. गावकऱ्यांनी अमळनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांना कळवताच अग्निशमन बंब मागवण्यात आला. अग्निशमन दलाचे प्रमुख दिनेश बिराडे, फारुख शेख, योगेश कंखरे यांनी वेळीच आग आटोक्यात आणल्याने पुढील अनर्थ टळला. तर चांदणी कुढे येथे देखील 12 मे तारखेच्या रात्री 12 वाजता नंदलाल धनगर यांच्या खळवाडीस अचानक आग लागली. गावकऱ्यांनी पोलीस निरीक्षक विकास देवरे यांनी घटनेची माहिती कळवताच त्यांनी तातडीने अग्निशमन दलाला पाचारण केले. तेथेही दलप्रमुख दिनेश बिराडे यांच्यासह जफर पठाण, आनंदा झिंबल, योगेश कंखरे यांनी आग विझवल्याने मोठा अनर्थ टळला. तिच्या काचा पुसताना हातातून निसटलेले 5 तोळे सोन्याचे ब्रेसलेट तिघांनी प्रामाणिकपणे पोलिसांच्या हस्ते मूळ मालकाला परत केले. अंकलेश्वर येथील किशोर फकीरा चौधरी हे 12 मे रोजी दुपारी 12 वाजता मंगळग्रह मंदिरावर दर्शनासाठी आले होते. पार्किंगमध्ये गाडीचा काच पुसताना त्यांच्या हातातून 53 ग्रॅम सोन्याचे सुमारे 3.5 लाख रुपये किमतीचे ब्रासलेट हातातून पडले. ब्रासलेट हरवल्याबाबत पोलीस निरीक्षक विकास देवरे यांना कळवल्यावर त्यांनी तपासासाठी गणेश पाटील, अमोल पाटील, जितेंद्र निकुंभे या पोलिसांना पाठवले. पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असता हे ब्रासलेट चौघांना सापडल्याचे दिसून आले.
त्यांनाही ते पितळेचे वाटल्याने त्यांनी गाडीत ठेवून दिले. पोलिसांनी वाहनाचा नंबर शोधून मालकाचा शोध घेतला. त्या चौघांची नावे राहुल गजानन वाघ, छगन श्रावण मिस्त्री, उमेश नामदेव शेलार, नितीन राजू वाडेकर असल्याचे समजले. पोलिसांनी त्यांना विचारणा केली तेव्हा त्यांनाही ब्रासलेट सोन्याचे आहे हे समजल्यावर आश्चर्य वाटले. चौघांनी आम्हीच ब्रासलेट अमळनेर पोलीस स्टेशनला आणून देतो म्हणून सांगितले. पोलीस निरीक्षक विकास देवरे यांनी मालक किशोर चौधरी यांना बोलावून सुनील चौधरी यांच्या समक्ष ते ब्रासलेट परत केले. रिक्षा अडवून डोळ्यात गावठी दारू फेकून तिघांनी रिक्षा चालकाच्या डोक्यात दगड व लाकडी दांडका टाकून डोके फोडल्याची घटना तालुक्यातील रुंधाटी सावखेडा रस्त्यावर 14 मे रोजी सायंकाळी घडली. रुंधाटी येथील विजय नवल पाटील हा त्याची रिक्षा क्रमांक MH 15 FU 498 वर सावखेड्याला पॅसेंजर सोडून घरी परतत होते. सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास दापोरी खुर्द गावाच्या फाट्याजवळ रुंधाटीकडून तिघेजण मोटरसायकलवर येऊन त्यांनी रस्त्याच्या मध्ये मोटरसायकल लावली आणि रिक्षा अडवली. सुरेश प्रकाश भिल राहणार दापोरी खुर्द याने विजय पाटील याला रिक्षामधून ओढून हातातील प्लास्टिकच्या पिशवीतील गावठी दारू डोळ्यात फेकली. विजयचे डोळे आग मारायला लागले. तोपर्यंत सोपान भानुदास भिल याने हातातील दगड डोक्यात मारून विजयचे डोके फोडले आणि किरण भिल याने लाकडी दांडा डोक्यात मारला व सुरेशने परत शिवीगाळ करीत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. विजय त्यांना मारू नका म्हणून विनवण्या करीत होता, तरी त्यांची मारहाण सुरूच होती. त्याचवेळी मटगव्हाण येथील नवलदाजी हे सावखेड्याहून मटगव्हाणकडे जात असताना भांडण सोडवायला आले. त्यांनाही तिघांनी मारहाण केली. नंतर विजयचे चुलत भाऊ शरद पाटील व विजय पाटील यांनी भांडण सोडवले. जखमी विजयला उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आले. अमळनेर पोलीस स्टेशनला तिघांविरुद्ध रस्ता अडवून गंभीर जखमी केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल विजय भोई करीत आहेत.